Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. दसऱ्याच्या आसपास विधानसभा निवडणुकीची होणार घोषणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुका पुढे जाणार, Maharashtra त राष्ट्रपती राजवट लागू होणार अशा बातम्या वारंवार कानी पडतात. मात्र ठरलेल्या वेळेनुसारच विधानसभा निवडणुका होतील हे निश्चित. 26 नोव्हेंबरच्या अगोदर नवीन सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. त्यामुळे आणखी महिनाभरानं म्हणजेच 12 ऑक्टोबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीची घोषणा होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. त्यामुळे आणखी महिनाभरानं आचारसंहिता लागू होणार आहे. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना आहे. 12 ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे, तर ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस दिवाळी सुरू होणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचं मतदान दिवाळी झाल्यानंतर होईल हे नक्की. 20 नोव्हेंबरच्या आसपास मतमोजणी पूर्ण होईल असं नियोजन आखलं जात आहे. त्यामुळे दिवाळी झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीतील विजयाची दिवाळी विद्यमान महायुती सरकार साजरी करणार की महाविकास आघाडी याबाबत मोठी उत्सुकता लागली आहे. कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणुका पुढे जाणार नाहीत, तसंच ठोस कारण देखील नाही. त्यामुळे ज्यांना आमदार व्हायचंय त्यांनी तयारीला लागा, एवढंच yes news मराठीकडून सांगणं. उजनी धरणातील पाणीसाठा झाला 104%. आता धरणातून भीमा नदीत सोडलं जाणारं पाणी बंद केलं जाणार. आजपासून अवघे 1600 क्युसेक एवढाच विसर्ग. मोहोळ तालुक्यातील कामतीमध्ये सिंधुबाई घाडगे या वयोवृद्ध महिलेचा खून करणाऱ्या 2 आरोपींना Solapur ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेनं केली अटक. मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यासाठी 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान विधिमंडळाचं एक दिवसीय अधिवेशन घेतलं जाण्याची शक्यता. मायक्रोसॉफ्ट कंपनी पुण्यातील हिंजवडीमध्ये 16 एकरात तब्बल 520 कोटी रुपयांची करणार गुंतवणूक. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा आरक्षणासाठी आता 17 तारखेला पुन्हा एकदा आम्ही शेवटचं उपोषण करणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
मूलभूत सुविधा नसल्यामुळे हिंजवडीमधून 10 वर्षात 37 IT कंपन्या गेल्या बाहेर. मुंबईचे डबेवाले आणि चर्मकारांना राज्य सरकारचं गिफ्ट. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 25 लाखात 500 चौरस फुटांचं घर मिळणार. भाजपमध्ये पुन्हा येण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मला राज्यपाल पदाची ऑफर दिली होती, एकनाथ खडसे यांचा दावा. परदेशात जाऊन देशाची प्रतिष्ठा घालवणारी व्यक्ती कधीच भारताचं नेतृत्व करू शकत नाही, पंकजा मुंडेंची राहुल गांधींवर टीका.
ओबीसींकडून मराठवाड्यात 25 आमदार पाडण्यात येणार, लक्ष्मण हाकेंचा मनोज जरांगे पाटलांना इशारा.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
देशातील पहिली वंदे भारत मेट्रो ट्रेन गुजरातमध्ये धावणार. भुज ते अहमदाबाद दरम्यान 30 रुपयांपासून तिकीट सुरू. फडणवीसांना आता दम लागलाय. विदर्भात फक्त 12 ते 13 जागा मिळणार, भाजपच्या सर्वेवर संजय राऊतांची टीका. नागपूर हिट अँड रन प्रकरणात चंद्रशेखर बावनकुळे, मी माझ्या मुलासाठी अमित शहांनाही काहीच बोललो नाही, पोलिसांवर दबाव आणला नाही. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंतांच्या घरासमोर गोळीबार, धाराशिव जिल्ह्यात खळबळ. तुम्ही मतदारसंघात कामाला लागा, लागेल त्या मदतीसाठी मी उभा आहे, देवेंद्र फडणवीसांकडून भाजप नेत्यांना विजयाचा कानमंत्र.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Kolkata बलात्कार प्रकरणात मोठा खुलासा होणार. आरोपी संजय रॉयच्या नार्को चाचणीला न्यायालयाची परवानगी, सीबीआय करणार चौकशी. कायदेतज्ञ उल्हास बापट म्हणाले, सरन्यायाधीशांनी पंतप्रधान यांना बोलवलं असेल तर ही मोठी चूक आहे, घटनेच्या तत्वांना तिलांजली. पूजा खेडकरनं न्यायालयात दिली खोटी साक्ष, UPSC कमिटीचा न्यायालयात आरोप. तुरुंगातून 177 दिवसांनंतर बाहेर पडल्यावर अरविंद केजरीवाल यांनी भर पावसात केलं सडेतोड भाषण.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.